नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, आपण M B B S, B D S, B M S, B H M S ही जी काय ऍडमिशन प्रक्रिया समोर राबवणार आहोत, तर त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. जसं की तुम्हाला माहिती की आता आपण नेमकाच जो नीटचा फॉर्म भरलेला आहे, तर त्या संबंधी आता प्रत्येकानं जी फीज भरली, तर जर समजा तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला सतराशे रुपये लागले असतील आणि कॅटेगरीसाठी आपण जवळपास समजा सोळाशे रुपये पे केलेले आहे. आता क्वेश्चन असा आहे किंवा या दोन ते तीन दिवसामध्ये बरेचसे कॉल असे सुद्धा होते की सर, आपण ही जी फीज पे करतो तर ही रिफंडेबल असते का? आता बऱ्याच ठिकाणी अशा प्रश्नांची चर्चा होते की सर, आता आमचे जे शेजारी होते त्यांचा मुलगा अगोदर होता, तर त्यांना त्यांचे काही पैसे परत मिळाले, तर मग यातले जर का काही पैसे परत मिळवायचे असतील तर काही प्रोसेस असते का? तर खूप सारे प्रश्न आहे, कन्फ्युजन असतं, साहजिक आहे. तर याची चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करतोय. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता जर समजा आपण एक विचार करायला गेलो तर तुम्हाला स्क्रीनवर सध्या जे पीडीएफ दिसतंय तर ते ऑल इंडिया कोटाचं आहे. म्हणजे ज्या एमबीबीएस बीडीएसच्या ऍडमिशन होतात तर त्यामध्ये एम सी सी म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी या ठिकाणी जी प्रक्रिया राबविली जाते, गव्हर्नमेंट कॉलेज असतात, डीम्ड युनिव्हर्सिटी असतात एमबीबीएस आणि बीडीएसच्या, तर त्या संबंधीचं हे पीडीएफ तुम्हाला दिसून राहिलं. तर या पीडीएफ मध्ये काय आहे की आपल्याला नोटीसमध्ये सुरुवातीला दिसतं की kind attention to all candidate regarding to refund of security deposit. याचं मिनिंग नेमकं काय होतं की या विद्यार्थ्यांना रिफंड मिळणार आहे का? कारण यामध्ये खाली जर आपण बघायला गेलो तर एक लिस्ट सुद्धा दिलेली दिसते की यांचं नेमकं किती रिफंड इनिशिएट झालेलं आहे. जसं की समजा रोल नंबर दिलेला दिसतो सुरुवातीला, त्यानंतर आपल्याला दिसतं की रिफंड अमाऊंट आहे टेन थाउजंड रुपीज. यानंतर रिफंड जो ए आर एन आहे त्यांचा नंबर जो आहे तर तो पण दिलेला दिसतो आणि बँक रेफरन्स नंबर सुरुवातीला ब्लँक आहे, पण नंतर बँकेचे रेफरन्स नंबर सुद्धा आहे आणि रिफंड डेट सुद्धा आहे. मग आता जर समजा मेडिकल काउन्सिलिंग कमिटी जर का रिफंड करून राहिली तर हे रिफंड अजून वेगवेगळ्या वेबसाईटवर येतात का? जसं आपण समजा डबल ए ट्रिपल सी की ही B M S B H M S ची वेबसाईट आहे, तर यावर सुद्धा एक रिफंडची नोटीस आहे. बघा, ही मागच्या वर्षीची नोटीस आहे, Refund list to candidate who had participate in double A triple C, म्हणजे थोडक्यात ऑल इंडिया कोटामध्ये ज्यांनी भाग घेतलेला होता तर त्यांचं हे रिफंड आलेलं आहे. आता बघा, आपण ज्या पण वेळेस समजा रजिस्ट्रेशन वगैरे करतो, यामध्ये पण तुम्हाला दिसतं की रोल नंबर आणि अकाउंट नंबर दिलेले दिसतात. हे सगळं दाखवण्याचं कारण काय की तुम्हाला एक प्रूफसह मी काही सांगणार की ज्या गोष्टी आपल्या पुढे लक्षात राहायला पाहिजे. आता हे ऑल इंडिया कोटाचं झालं, पण असं आपलं महाराष्ट्र स्टेटचं सुद्धा काही होतं का? तर या संबंधी आपण एक परत सीईटी सेलचं पीडीएफ बघूया. आलेलं रिफंडची नोटीस आहे. बघा, ही होती नोटीस नंबर थ्री दोन हजार चोवीसची, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटाची, म्हणजे सीईटी सेलची. आणि यामध्ये पण परत तेच वाक्य आहे की kind attention to all candidate regarding to refund security deposit. आणि यामध्ये पण खाली विद्यार्थ्यांच्या अकाउंट नंबर आणि त्यांचा रोल नंबर वगैरे सगळा दिलेला आहे आणि कधी रिफंड यांना झालेलं आहे तर हे पण दिलेलं आहे, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर हे रिफंड जे आहे तर हे नेमकं कशा पद्धतीने केलं जातं आणि कोणत्या अमाऊंटचं हे रिफंड असतं, सविस्तर यानंतर आपण बघूया. बघा, आपण काय करणार, तर आपण एन टी एचा फॉर्म भरलेला आहे नीटसाठी, तसं आपण एम सी सीचा फॉर्म भरणार, डबल ए ट्रिपल सीचा फॉर्म भरणार आणि सीईटी सेलचा फॉर्म भरणार. हे डिपेंड करतं की आपला स्कोअर नेमका किती आलेला आहे. सगळ्या गोष्टी स्कोअरवर आहे. आपल्याला जर का समजा एम सी सीचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपल्याला ऑल इंडिया सारखा स्कोअर असावा लागतो. थोडक्यात खूप हाय स्कोअर पाहिजे, तर तेव्हा आपल्याला एम सी सीचं रजिस्ट्रेशन करून फायदा होतो एमबीबीएस बीडीएस साठी. डबल ए ट्रिपल सी वर सुद्धा काय होतं की कॉलेजेस जे आहेत तर ते गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात, प्लस डीम्ड युनिव्हर्सिटी असतात, बीएमएस असतं, बीएचएमएस असतं, स्कोअर खूप हाय जातो. आणि सीईटी सेल की जो महाराष्ट्राची वेबसाईट आहे तर या ठिकाणी सर्वच विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतात. आता रजिस्ट्रेशन फीज जे आहे तर सुरुवातीला एक रजिस्ट्रेशन फीज असते आणि सोबतच एक सिक्युरिटी डिपॉझिट असतं. ऑल इंडिया कोटासाठी सिक्युरिटी डिपॉझिट लागतं आणि हे जे सिक्युरिटी डिपॉझिट आपण भरलेलं आहे, जसं आपण रजिस्ट्रेशन फी भरतो हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, तर ही नॉन रिफंडेबल असते. पण सिक्युरिटी डिपॉझिट जर का आपण भरलं समजा, तर सगळ्याच ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट भरायचं काम नसतं. ऑल इंडिया कोटासाठी सिक्युरिटी डिपॉझिट पे करावं लागतं. सीईटी सेलला सुद्धा ऑल इंडिया कोटा असतो आणि हे सिक्युरिटी डिपॉझिट जे आहे तर ते काही कंडिशनमध्ये परत येतं आणि त्यासाठी आपल्याला काय काय प्रोसेस करावी लागते तर हे आपण यानंतर बघूया. आता पहिलं तर आहे की याचे रूल, जर आपण एखाद्या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट जर का दिलं तर हे रिफंड मिळण्यासाठी कोणकोणते रूल असतात. नंबर एक की जे पण रूल आहेत की तुम्ही जर का ऍडमिशन सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला सीट मिळाली आणि ती जर तुम्ही नाही घेतली तर तुमचं डिपॉझिट हे जप्त होतं. थोडक्यात फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला सीट मिळाली, तुम्ही नाही घेतलं तरी चालतं, पण सेकंड राऊंडमध्ये जर का सीट मिळाली आणि तुम्ही जर का ती कॅन्सल केली, तुम्ही कॉलेज जॉईन करायला जर गेले नाही तर सिक्युरिटी डिपॉझिट जप्त होतं. थोडक्यात हे जे रिफंडच्या ज्या नोटीस आलेल्या आहे तर या सिक्युरिटी डिपॉझिटच्या आहे, म्हणजे थोडक्यात वेबसाईटवरच भरले गेलेले पैसे, पण हे जे पैसे तर हे पालकांच्या अकाउंटमध्ये परत येतात जर त्यांनी रूल फॉलो केले तर. मग आता ही जी अमाऊंट आहे तर ही दोन लाख असू शकते रिफंडची, पन्नास हजार रुपये असू शकते, दहा हजार रुपये पण असू शकते. तुम्ही नेमकं किती त्या ठिकाणी डिपॉझिट पे केलेलं आहे तर तेवढंच तुम्हाला डिपॉझिट परत मिळतं. रजिस्ट्रेशन फी जी आहे की जी हजार रुपये असते, पाच हजार रुपये असते, तर ही रजिस्ट्रेशन फी परत येत नसते, पण जी सिक्युरिटी डिपॉझिट आहे तर ती परत येते जर आपण रूलचे जे पण ठरवलेले जे पण नियम आहेत, समजा रूल्स आहेत, तर त्याचं जर व्यवस्थित आपण पालन केलं तर हंड्रेड पर्सेंट आपलं डिपॉझिट परत येतं. आता यासाठी आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, तर वेगळे कोणतेही डॉक्युमेंट्स लागायचं काम नाही, फक्त वेळोवेळी ज्या पण नोटीस येतात तर त्या नोटीसला आपण बघितलं पाहिजे आणि तेवढा अपडेट आपण त्यांना द्यायला पाहिजे. जसं समजा त्यांनी आपल्याला एक मेल केलाय, आपल्या मेल I डीवर मेल आला किंवा आपल्या मेसेजमध्ये मेसेज आलाय की तुमचा अकाउंट नंबर जो आहे तो मिसमॅच होतोय, तर तो आपण नंतर त्या ठिकाणी प्रोव्हाइड करायला पाहिजे. बस एवढंच असतं, बाकी दुसरं काही नाही. बघा आता या व्यतिरिक्त जर तुमचा काही क्वेश्चन असेल, तुमचं रिफंड आहे ते अडकलेलं आहे, आलं नाही अजून, तर यासाठी तुम्हाला काय करायचं की ते ती जी ऑथॉरिटी आहे, तुमचं जर ऑल इंडियाचं डिपॉझिट अडकलेलं आहे एम सी सीचं का डबल ए ट्रिपल सीचं सी टी सेलचं, तिघांचीही हेल्पलाईन नंबर असतात, मेल I D असतात, तर त्या मेलवर तुम्हाला तो मेल टाकावा लागेल, तर तेव्हा ते परत येईल. पण लक्षात घ्या, डिपॉझिट परत येतं, रजिस्ट्रेशन फी परत येत नसते. ओके, आज आपण थांबूया. बाय.